नमस्कार, आज आपण पाहणार आहोत मिरची पिकासाठी जीवाणू द्रावण, स्लरी आणि विद्राव्य खतांची फवारणी. लागवडीनंतर दहा दिवसांनी इएम अमृत पाणी एकशे पन्नास मिली किंवा गांडूळ पाणी तीनशे मिली प्रति पंधरा लिटर पाण्यात मिसळून फवारावे. वीस दिवसांनी इएम टू द्रावण एकशे पन्नास मिली अधिक इएम अमिल अर्क एकशे पन्नास मिली अधिक फुलविक ॲसिड पन्नास मिली अधिक बारा एकसष्ट डबल झिरो पन्नास ग्रॅम अधिक चिलेटेड सूक्ष्म अन्नद्रव्य पंधरा ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यात घेऊन फवारावे. तीस दिवसांनी इएम टू द्रावण एकशे पन्नास मिली अधिक फुलविक ॲसिड पन्नास मिली अधिक तेरा चाळीस तेरा पन्नास ग्रॅम अधिक चिलेटेड सूक्ष्म अन्नद्रव्य पंधरा ग्रॅम पंधरा लिटर पाण्यात घेऊन फवारावे. प्रति वीस दिवसांनी तीन वेळा फवारावे. चाळीस दिवसांनी इएम टू द्रावण एकशे पन्नास मिली अधिक इएम अमिल अर्क किंवा इएम वेमिल अर्क दीडशे मिली दोन्हीपैकी एक आलटून पालटून अधिक फुलविक ॲसिड पन्नास मिली अधिक झिरो बावन्न चौतीस पन्नास ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यात घेऊन फवारावे. प्रति वीस दिवसांनी तीन वेळा फवारावे. साठ दिवसांनी झिरो झिरो पन्नास हे पन्नास ग्रॅम अधिक चिलेटेड सूक्ष्म अन्नद्रव्य पंधरा ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यात घेऊन फवारावे. हे सुद्धा प्रति वीस दिवसांनी तीन वेळा फवारावे.